क्वालिटी ऑफ लाइफ को सुधारने का एक अहम फैक्टर शहरों में साफ सफाई की व्यवस्था भी है। स्वच्छ भारत अभियान
राहून आता साहेब.
म्हणजे असा नगर
सिर्फ।
हा?
परिषद प्रशासन म्हणते स्वच्छता ठेवा वगैरे हे म्हणणं आहे.
हो म्हणते.
आणि स्वतः का करत आहे?
हे का करत आहेत तर हे सांगा ना. तर आता तुम्ही ह्या वास या गिऱ्हाईक नाही करू तर आम्ही का झकमाऱ्या करू का त्याची?
नंबर आला
हा?
बरोबर.
झकमाऱ्या करू का ह्या गिऱ्हाईक? हा?
वरून पैसेही देतो आपण.
आणि पैसे देतो आणि चिठ्ठीवाला आला ह्या जागच्या जागी पुंजाना. हे काय व्हायची हे का?
बरोबर.
आणि साफ ठेवा, साफ ठेवा. काय ते त्याच्या मायबीच्या पुरीचा साफ ठेवा भाड्या इथं का मायबीच्या पुरीचा ठेवा तर हा ठेवेल नाही का?
नाही नाही, तुमच्या चिन्ह वाजवी आहे
आता ह्या जो गोष्ट आहे
हा?
कसा.
दिवसभर इथं येऊन बसा म्हणा आणि हे वास घेऊन पहा म्हणा. जेव्हा ते बसतील तेव्हा आम्ही पण बसू येतो अशा गंदगीमध्ये.
बरोबर.
हा, ते स्वतः बसा म्हणा कर्मचाऱ्याले.
जर नगर परिषद प्रशासन जर रस्त्यावर आला नाही किंवा जागेवर नाही आला, ज्या बाया आपल्या वेदना बोलून दाखवल्या उद्या तुम्हाला चपलेनं झोडपतील. याच न जर परिसरमध्ये जर तुम्ही काही त्याला म्हणाले आले किंवा चिठ्ठ्या फाडणारे काही लोक आले, सगळं साफसफाई करण्याचे टेंडर आहे नगर परिषदच्या कर्मचाऱ्याकडे. म्हणजे जे कर्मचारी भाड खाऊ असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांच्यासोबत आम्हालाही असं म्हणावं लागत आहे, हे नगर परिषद प्रशासनाचे भाडखाऊ कर्मचारी ज्यांचे स्वतःचे ठेके आहे हे यावर लक्ष देत नाही, फक्त पैसे खाण्याचे काम नगर परिषद प्रशासनाचे सुरू आहे. ज्या
ये बापू, ये बापू. माझ्याकडे एक स्वतः आम्ही अंगवानी ह्या सकाळी येऊन ह्या पूजापाती करतो. येती ह्या येती राहील आणि आम्ही दुकान म्हणून ती येते चणे मुरले घेतील का? का का त्याला विकून आता दुकानामध्ये म्युन्सिपाल्टी वाले खाऊन त्याची भान.
नमस्कार. आज नगर परिषद प्रशासनाच्या मोठा त्रास कसा होते ते आज आम्ही दाखवणार आहोत. हे बघा, सब्जी मंडी, आज सोमवार दिवस सब्जी मंडी आणि इथला हा स्वच्छतेचा विषय पूर्ण घाणेरडा हा विषय महत्वाचं. या ठिकाणी वारंवार काही लोकांनी फोन केले नगर परिषद प्रशासनातल्या लोकांना आणि <clears throat> complaint हो करत आहे, येत आहे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडून सांगितलं. पण आता दुपारचे दीड वाजत आहे, अजूनही स्वच्छता नाही, पूर्ण घाणेरडा. महत्वाचे इथं पूर्ण भाजीपाला विकण्यात येते. आज सोमवार बाजार म्हटलं तर पूर्ण गावातले लोक इथे येऊन भाजीपाला घेते. त्यात नगर परिषदचे कर्मचारी, त्या अधिकारी, सगळे उमरेड शहरातले अधिकारी ते इथला भाजीपाला इथून जाते आणि इथली अस्वच्छता आज दाखवत. महत्वाच्या ज्या कोणा लोकांना हे ठेके दिलेले आहे नगर परिषद प्रशासनाने, ते ठेके कोणाला दिले आहे माहित आहे का? सीओ साहेब नवीन आहे इथं. आवर्जून सीओ साहेब हे बातमी ऐकाल तर तुम्ही थोडस आवर्जून ऐका. हे सगळे ठेके आहे तुमच्या कर्मचाऱ्याले, जे पगार सरकारकडूनही घेते. आणि दुसरी गोष्ट, हे इथले ठेकेदार स्वतः आहे, इथले तुमचे कर्मचारी. आणि हा त्रास, इतका वास आहे आज या मार्केटमध्ये. इथल्या काही स्थानिक लोकांनी जे भाजीपाला विक्रेता आहे त्यांनी आम्हाला फोन करून इथं बोलवलं आणि म्हणून आम्ही आज हे बातमी घ्यायला आलो. का इथल्या वासेचा का त्रास आहे सगळ्यात
वास खूप येते, बाथरूम पाहिजे तिथं.
खूपच वास येते. आम्ही नाका बांधून आहो का?
वास बिमार पडते लोक ते.
हा
भयंकर वास येत आहे.
हे नाका बांधून आहो इथं ना.
खूप वास येत आहे इथं, बिमार पडते.
एक एक सांगा, एका दमान.
हे बोल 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 इथं.
हा, एक एक सांगा का प्रॉब्लेम.
सांग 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 सांग.
आम्ही सकाळपासून डांबराची गोडी नाकाले लावून बसलो आहोत. इतका वास येत आहे, गंदगी.
अच्छा, हम्म.
हे उमरेड शहर होय का का होय सांगा.
आणि आपण कंप्लेंट आहे, एक मिनिट, हळूहळू एक एक सांगा.
गिराईक तिकडे थांबत नाही ते.
आपण कंप्लेंट करूनही नगर परिषद वाले येत नाही.
येत नाही.
येत नाही.
नाही.
दोन घंटे झाले, त्या शिलाबाईनं फोन केला, एकही लोक आले नाही पाहिले.
हा, अच्छा.
सांगा.
सकाळी साफसफाईवाले सुद्धा आले नाही.
आज आणि नेहमीचेच हे
नेहमीच चालू आहे हे.
नेहमीच नेहमीच आम्ही
आठून आठ दिवस कचरा जसं तसं सडे राहत.
हो, आपणच या विषयावर मला वाटते आतापर्यंत पाच सहा वेळा बातम्या घेतल्या आहे, बरोबर ना?
पाच सहा वेळा बातम्या घेतल्या आहे.
म्हणजे नेहमीच
हो, पाच सहा वेळा नेहमी.
पण ते लोक आलेच नाही अजून.
येत नाही.
हम्म.
का म्हणणं आहे तर तुम्हाला नगर परिषद प्रशासनाच्या लोकांना काही म्हणणं आहे?
आता का म्हणावं अधिकाऱ्याला?
म्हणणं आहे नाही तर का बरोबर आहे ना? म्हणणं आहे नाही तर काय? हे काय होय गंदगी?
अधिकाऱ्यांनाच समजायला पाहिजे, अधिकाऱ्यांनाच समजायला पाहिजे.
बाजार आणला इथं तर साफसुफ ठेवा ना, आहे
आम्ही म्हणून
हा, बाजार जेव्हा इथं आला आणि तुम्ही चिठ्ठ्या फाडता,
की नाही? आता आला फाडता
हा
बरोबर ना?
मग
किती रुपया चिठ्ठ्या फाडता?
वीस वीस रुपये घेते, पन्नास रुपये घेते.
पन्नास पन्नास घेते.
पन्नासची पन्नासची
हे दुकानदारी पाहू पन्नास रुपये वीस रुपये
हा, म्हणजे जे काही पन्नास, वीस,
पन्नास रुपये घेतात.
वीस पासून हा हा घेतात.
सत्तर, शंभर रुपये घेतात,
हा.
दुकान पाहू.
पण त्या मानाने सोय शून्य.
शून्य.
काहीच नाही सोय.
हो ना?
ते रोड बी नाही झाडत,
हा, काहीच नाही सोय.
आणि गिरायक नाही थांबत येत असे तोंड पकडून सन्यानी येथून निघते, पण भाव
रोड बी नाही झाडत.
बायसाठी बाथरूम पाहिजे.
सांगन का नाही?
बाय इथं मुताल बसते, माणसं बी इथं मुताल बसते ते.
तिकडल्यापेक्षा दहा रुपयाला आम्ही सस्ता विकून तरी कोणी घ्यायला तयार नाही इथं माल वास येते म्हणून.
तिकडे संडास करते ते सुद्धा झाडत नाही, तसंच ठेवते
हो.
गिरायक थांबून नाही राहिला,
झाडणेवाले. सांगा.
सकाळी
इथून आले.
साहेब, हे काय तुम्ही म्हणता साफ ठेवा, साफ ठेवा, सगळे जण म्हणतात साफ ठेवा.
त्या मी भंगी लोकांना सांगितलं,
ह्या गंदगिरी पाहून तर आपण मरून राहिलो ना आम्ही. तर ह्या स- का साफ ठेवून आम्ही आता हे आम्ही करू का साफ?
ह्या साफ हे आप- आपण साफ करून का का जनता साफ हा का जनता साफ करून का नगर परिषद साफ करा?
हा सांगा ना, का हे कायले टाकायला लावता तर हे टाकायला कायले लावता बा?
हो, जे समस्या कसा आहे, आम्ही हे निवारण, आम्ही बातमी तुमच्या आवाज नगर परिषद
हा?
ते ते पत्रकार आहे.
पर्यंत पोहोचवण्याचे काम करतो, आम्ही साफ नाही करणार आहोत.
हा? नाही, आम्ही करतो ना साफ. नाही नाही, हे बिमार साफ करा, कचरा पेटी नको करा, गंदगिरी नको करा, साफ ठेवा,
नाही म्हणजे तुमचा प्रॉब्लेम
ह्या गंदगी या गिराईक
गंदगिरी नको. ह्या गंदगिरी कायची होते याच्यानं मरून का राहून आता साहेब?
म्हणजे असा नगर परिषद प्रशासन म्हणते स्वच्छता ठेवा वगैरे हे म्हणणं आहे, आणि स्वतः का करत आहे?
हा? हो म्हणते, हे का करत आहेत तर हे सांगा ना. तर आता तुम्ही ह्या वास एक गिरायक नाही करू तर आम्ही का झकमाऱ्या करू का त्याची?
उमेदचा वन नंबर आला का?
हा?
बरोबर.
झकमाऱ्या करू का? ह्या गिराक नाही ठरलं तर आम्ही काय करू?
पाणी नाही, पैसा लागत
तर झकमाऱ्या करू का?
वरून वरून पैसेही देतो आपण.
हा? आणि पैसे देतो आणि चिठ्ठीवाला आला हा जागच्या जागी पुंजाना. हे काय व्हायचे हे का?
दहाच्या पन्नास रुपये चिठ्ठी होऊन
बरोबर.
आणि साफ ठेवा, साफ ठेवा, काय त्याच्या मायबेंच्या पुतीचा साफ ठेवा भाड्याचा का मायबेंच्या पुतीचा ठेवा हा ठेवल
नाही नाही,
इकडे गिऱ्हाईक नाही होऊन राहिले.
नाही का?
तुमच्या चिडणं वाजवी आहे.
आता ह्या जो गोष्ट आहे, महिना झाला आहे, इकडे गिऱ्हाईक थांबून नाही राहिले आहे.
कसं आहे, बातमीवर शिवी गाडी नाही हे करताय तुम्ही, तुमच्या हे मांडा.
इकडे मॅम कसं आहे, महिना झाला गिऱ्हाईक थांबून नाही राहिले. आपण म्हणलं तिकडल्या तिकड तीस हजार इकडे वीस इकन तरी गिऱ्हाईक थांबून आला. वास येते म्हणजे शेजारी इथे थांबून.
बरोबर बरोबर.
आणि त्या गिराक नाही थांबायचे थांबा.
वाच.
आम्ही हे उ- चार दिवस वाचाचे ह्या मरणागती जाऊन राहिलो ना.
असे
नाही, बरोबर
आता जे मोठे मोठे लोक आहेत, चांगल्या घरात राहणारे आहेत, ते लोक इथं थांबू नाही शकत ना.
हा का हे थांबतील का आता सांगा ना.
मग मला कसे इकायचे एवढे मागायचे घेऊन?
का साहेब आमचा चुकत असाल ना आम्हाला फाशी चढवा,
आणि आम्हाला पैसे द्यायला लागते मग दुसऱ्या दिवशी आज माल घेऊन
बरोबर.
फाशी चढवा ना आम्हाला काही जरी द्या ना मारून करून घ्या लागल तर.
आम्हाला पर्याय नसल्या कारणाने तर दिवसभर बसा लागते. हा, पर्याय नसल्या कारणाने
हा?
दिवसभर बसा,
का हे कसं
दिवसभर आम्हाला बसा लागते.
तोंड बांधून बसा लागते आम्हाला.
करायचं सांगा आता या गोष्टीमध्ये.
हेच आम्ही पोहोचवण्याचे काम करणार आहोत. तुम्ही जे काही म्हणत आहात तेच म्हणणे आम्ही नगर परिषद पर्यंत पोहोचवतो, म्हणून बातमी घ्यायला आलो.
का बातमी
म्हणजे
इकडे मार्केट नाही,
नाही हे पान
नाही तर मग त्याला एक
इकडे मार्केट नाही,
एक
दिवस सोमवारा दिवशी
एकच दिवसाची.
हा?
बसून पहा म्हणा येतं. आम्ही जर गलत बोलत असन तर त्यांनी येतं
हा
एक जण नाही हा, न- न- बोलून राहिले ना, काही करून नाही राहिले साहेब.
येऊन बसावं. आमची जर गलती असन तर आजही बसू शकतेस, अगर नसन वास येत तर त्यांना आम्हाला म्हणावं.
हे काय हो, हे गल्ले गल्ले काय होय ते बोला.
नगर परिषदच्या माणसाला दिवसभर इथं येऊन बसा म्हणा आणि हे वास घेऊन पहा म्हणा.
हा?
जेव्हा ते बसतील तेव्हा आम्ही पण बसू येतो अशा गंदगीमध्ये.
बरोबर.
का?
हा, ते स्वतः बसा म्हणा कर्मचाऱ्याले.
चिठ्ठी म्हणलं की आम्ही तर देऊनच आलो, त्याच्यावर काही जबरदस्ती करून नाही राहिलो.
चिठ्ठीचा देऊन राहिलो ना, चिठ्ठी म्हणलं तर दे म्हणते पन्नास,
आमचा माल कटो या ना कटो.
दहा रुपयाची चिठ्ठी इकडे पन्नास रुपये होऊन गेली तरी आम्ही घ्यायला तयार आहोत.
दे म्हणते वीस. धंदा हो का नको त्याच्या गुबीमध्ये भरा.
काय सगळ्या गंदगीसाठी
अरे तुम्हाला नाही परवडत तर नको घ्या ठेके, नको घ्या, नाही परवडत तर नको घ्या.
हा, म्हणजे जे ऐका ना,
नुसता ठेकेदारी मध्ये गेला सोप्पा नाही.
म्हणजे
गरीबाई मेला नाही, गरीबाच्या पोराला ड्युटी नाही, गबेला ड्युटी. हा का
मी का म्हणतो, जर चिठ्ठी देऊन आपल्याला पैसे देऊन सुविधा नाही मिळत तर तुम्ही सगळेजण याच्यावर बॅन काऊन नाही टाकत?
हा?
पूर्ण मिळून चिठ्ठीवाले आले तर
किती वेळ झाला इथं?
किती वेळा आले जी?
चिठ्ठी फाळाची नाही, त्यालेच म्हणायचं पहिले आमच्या स्वच्छता हे करून.
हा? काय नाही करत, नाही करत. पैसा आला, चिठ्ठीचा पैसा आला,
ते किती झाला आमचा म्हणून
हे हो म्हणणार आहे, हो म्हणणार आहे ना.
खिशात भरला, तू कोचचा ना मी कोचचा. हा किती राव म्हणलं, किती राव म्हणलं सांगा ना, बोला ना आता.
चिठ्ठ्या नाही दिल्या तर आमची दुकानं फेकतात. मग येता का तुम्ही दुकानं फेकायच्या वेळेस?
हे वाली हे वाली गाडी तर चिठ्ठीवाल्याचीच होती.
हे गाडीला चिठ्ठीवाले त्याला कितीदा सांगितलं, ह्या गाडीचं कंप्लेंट केली आम्ही ना.
हे चिट्टीवाल्याचीच हे होय.
हा, अशी वास येते.
स्वच्छता एक नंबर धंदा होता इकडे. आता धंदे नाही होऊन राहिले, अर्धी माल आम्ही रोड.
आमच्या धंद्यावर पाया पोटा
ह्या नुसती
का करू?
अजून
सगळं सोमवारी लोक तिकडं बसते.
वासाच्या पायी आम्ही सध्या बिमार पडून राहिलो ना हो आमची.
तिकडे धंदा एक नंबर होता, कारण तिकडे सफेदी आहे ना, तिकडल्याला काही टेन्शन नाही, कारण याचं मटेरियल पडत नाही तिकडे,
हा का सांगा बरं, मग हे काऊन टाकू देता तर तुम्ही
हे सेड्या बांधल्या ते
त्यामुळे गिऱ्हाईक
सांगा ना.
भाजीपाला
नगर परिषदेवर
तिकडे.
ठेवासाठी बांधले का चिकनच्या गाड्या ठेवासाठी बांधले?
शिस्त ठेवा म्हणजे काऊन टाकू देता? आपली ऐशी तशी करून नाही, आपली ऐशी तशी करून काऊन टाकू देता का?
कोणत्या कांड्या?
बघा, इथल्या स्थानिक लोकांनी आपलं म्हणणं मांडलं आहे, म्हणजे त्यांच्या वेदना किती आहे की अक्षरशः या वासामुळे त्यांच्याकडे गिराईक नाही थांबत. नगर परिषद प्रशासनाकडून चिठ्ठ्या फाडणारे येते, चिठ्ठ्या घेऊन जाते, त्यांच्याकडून पैसे घेते, सुविधा का तर शून्य. महत्वाचे आम्ही सुरुवातीला बोललो का हे सगळं साफसफाई करण्याचे टेंडर आहे नगर परिषदच्या कर्मचाऱ्याकडे. म्हणजे जे कर्मचारी भाड खाऊ असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांच्यासोबत आम्हालाही असं म्हणावं लागत आहे. हे नगर परिषद प्रशासनाचे भाडखाऊ कर्मचारी ज्यांचे स्वतःचे ठेके आहे हे यावर लक्ष देत नाही. फक्त पैसे खाम खाण्याचे काम नगर परिषद प्रशासनाचे सुरू आहे. ज्या तीन वर्षापासून प्रशासक बसला आहे उमरेड नगर परिषदवर तेव्हापासून हाल बेहाल आहे. तिथं जनतेचे म्हणणं मांडण्यासाठी नगरसेवक, नगराध्यक्ष जे काही लोकशाही पद्धतीने येणारी बॉडी आहे ती आहे नाही. हा निस्ता उत्माज सुरू आहे नगर परिषद प्रशासनाच्या. जर नगर परिषद प्रशासन जर रस्त्यावर आला नाही किंवा जागेवर नाही आला, ज्या बाया आपल्या वेदना बोलून दाखवल्या उद्या तुम्हाला चप्पलेनं झोडपतील. याच न जर परिसरमध्ये जर तुम्ही काही त्याला म्हणाले आले किंवा चिठ्ठ्या फाडणारे काही लोक आले, सगळ्यांना आवर्जून लक्ष द्या आणि हे घाणेरडा जो कोणता प्रकार आहे हे स्वच्छता ठेवा आणि यांना ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा द्या, नाहीतर हे नगर परिषदच्या कर्मचाऱ्याले चपलेनं झोडपल्याशिवाय राहणार नाही, हे आज या बातमीतून दिसत आहे. धन्यवाद. The Max साठी मी पवन शिंगणे. आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.